होळीची राख गुपचूप या एकाकी ठिकाणी जाऊन फेका, करोडपती व्हाल. मित्रांनो, चोवीस मार्च रविवारचा दिवस, याच दिवशी या वर्षीचे होलिका दहन केले जाणार आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत होळीची अग्नी खूप पवित्र मानली जाते आणि या अग्नीमध्ये तमाम नकारात्मक गोष्टी जळून खाक होत असतात. होळी प्रज्वलित केल्यानंतर जी राख खाली उरते ती थोडीशी राख आपण आपल्या घरामध्ये नक्की घेऊन यायची आहे, कारण ही राख अत्यंत पवित्र मानली जाते. तसेच ज्या घरामध्ये ही राख असेल त्या घरावरती कोणत्याही प्रकारची काळी जादू किंवा जादूटोणा राहणार नाही, कोणत्याही प्रकारची समस्या किंवा करणी करू शकणार नाही. तसेच ही राख घरात असल्यामुळे घरातील सदस्यांचं आणि घराचं शत्रूंपासून रक्षण केलं जातं. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत होळीच्या राखेचे काही चमत्कारिक उपाय. मित्रांनो, होळी प्रज्वलित केल्यानंतर तिच्या राखेचे तंत्रमंत्रशास्त्रात तसेच ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सांगितले गेले आहेत. मानवी जीवनातील अनेक समस्या दूर करण्यासाठी या राखेचे अनेक प्रयोग केले जातात. चला तर मग जाणून घेऊ ज्योतिष आणि तंत्रमंत्रशास्त्रात कोणकोणते उपाय या राखेपासून सांगितले गेले आहेत. मित्रांनो, जर आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असतील आणि त्यामुळे तुमच्या जीवनात सातत्याने काही ना काही अडीअडचणी संकटे येत असतील, एकामागोमाग एक अडचणींचा पाढा येत असेल, तर अशावेळी होलिका दहनाची राख थंड झाल्यावर आपल्या घरी घेऊन यावी. या राखेमध्ये थोडेसे जल म्हणजेच पाणी मिसळावे आणि त्यानंतर हे राख मिश्रित पाणी होळीच्या दुसऱ्या दिवशी अगदी मनोभावे शिवलिंगावर अर्पण करावं. अशी मान्यता आहे की ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप करत हे जल जी व्यक्ती शिवलिंगावर अर्पण करते त्या व्यक्तीचे संपूर्ण कुटुंब सुखसमृद्धी प्राप्त करतं, त्यांच्या कुटुंबामध्ये सुखसमृद्धी नांदते, जीवनात येणाऱ्या समस्या दूर होतात. मित्रांनो, अत्यंत साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. जाणून घेऊया पुढचा उपाय काय आहे आणि तो कसा करायचा. ज्या लोकांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे, ज्यांना लवकरात लवकर कर्जमुक्ती करायची आहे, लाखो प्रयत्न करून सुद्धा कर्जातून मुक्ती होत नसेल, अशा वेळी होलिका दहनाच्या वेळी आपण भगवान श्री हरी विष्णूच्या नरसिंह अवताराची पूजा करावी, ध्यान करावं. भगवान नरसिंहांची पूजा करताना जर त्यांच्या स्तोत्राचा आपण पाठ केला तर मित्रांनो मोठ्यात मोठं कर्ज उतरतं, सोबतच आर्थिक लाभसुद्धा होतात. म्हणजेच पैशाच्या प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जर नोकरीमध्ये काही समस्या येत असतील तर अशावेळी एक नारळ घ्यावा, त्याची शेंडी काढू नये आणि हा नारळ स्वतःच्या डोक्यावरून सात वेळा फिरवावा.
त्यानंतर आपल्या इष्टदेवतेचे ध्यान करत आपण हा नारळ पेटलेल्या होळीमध्ये अर्पण करावा. भगवान श्री हरी विष्णूंकडे प्रार्थना करावी की आपल्याला नोकरी धंद्यातील परेशानी लवकरात लवकर दूर व्हावी. मित्रांनो, तुमच्या घरात जर दीर्घकाळापासून एखादी व्यक्ती सारखीच आजारी पडत असेल तर अशावेळी होळीची थंड झालेली थोडीशी राख आपण आजारी व्यक्तीच्या अंगावर शिंपडा, त्याचा छिडकाव करा. मित्रांनो, हा उपाय अगदी छोटासा आहे, मात्र घरातील मोठ्यात मोठं आजारपण यामुळे दूर होतं. घरातील आणि त्या व्यक्तीमधील नकारात्मकता यामुळे बाहेर पडते. जर तुमच्या घरावर किंवा कुटुंबावर सातत्याने संकटे येत असतील, बाधा येत असतील तर या संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी आपण होळीची राख घरात घेऊन यावी आणि एका काचेच्या पात्रात ती राख ठेवावी. त्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकावं, सोबतच थोडीशी मोहरीसुद्धा टाकावी. त्यानंतर आपल्या घरातील अशा कोपऱ्यात हे काचेचे पात्र ठेवायचे आहे ज्या ठिकाणी साफसफाई असेल, स्वच्छता असेल, त्या ठिकाणी आपण ही वाटी ठेवून द्यायची आहे. मित्रांनो, हा छोटासा उपाय घरातील मोठ्यात मोठी नकारात्मकता दूर करतो. मित्रांनो, होळीच्या राखेचे हे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की करा व आपल्या परिवारास वाईट शक्तीपासून दूर ठेवा. आपल्या घरात सुद्धा सुखसमृद्धी येवो हीच श्री हरी विष्णूंच्या चरणी मनोकामना व प्रार्थना.